संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा आणि गीता जयंती निमित्त इंदिरानगर वणी या ठिकाणी हरिनाम संकीर्तन सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्री संतोषी माता मंदिर इंदिरानगर वणी या ठिकाणी इंदिरानगर भजनी मंडळ, सप्ताह समिती, तपोभूमी फाउंडेशन, शिवगर्जना मित्रमंडळ, जयमल्हार मित्रमंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीने 12 वर्षांपासून संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा आणि गीता जयंती निमित्त संकीर्तन सोहळ्याचे आयोजन केले जाते. मंगळवार दिनांक 24 डिसेंबर ते शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर दरम्यान आयोजित केलेल्या संकीर्तन सोहळ्यास दररोज रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत वेगवेगळ्या कीर्तनकारांचे कीर्तन संपन्न झाले. यात अनुक्रमे शिवा महाराज बावस्कर, साध्वी दुर्गादिदी, प्रसाद महाराज काष्टे यांचे कीर्तन संपन्न झाले. गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी सायंकाळी श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ आणि तुकाराम गाथा तसेच श्रीमद भागवत गीता यांची टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यात महिला, मुली यांनी फुगडी खेळत तर कोणी हरिनामाचा गजर करत तल्लीन होऊन टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरत होते. यावेळी महिलांनी रस्त्यावर प्रत्येक दारासमोर सडा रांगोळी काढत ठिकठिकाणी दिंडीचे स्वागत केले. यात महिला ज्ञानेश्वरी पारायण, तुळशी वृंदावन, बाळगोपाळ यांच्यासह भाविक वारकरी ग्रामस्थ सहभागी झाले होते. शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी योगेश महाराज जाधव यांचे सकाळी काल्याचे कीर्तन होऊन दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर आयोजकांच्या वतीने भजनी मंडळ, टाळकरी, मृदुंगवादक, गायक आदींचा सत्कार होऊन विजय ठाकरे, सुनील आहेर, अनिल सोनवणे यांच्या सहकार्याने महाप्रसाद वाटप करून संकीर्तन महोत्सवाची सांगता झाली. संकीर्तन सोहळ्यात वणी, कृष्णगाव, ओझरखेड, वणी आदी ठिकाणचे भजनी मंडळ सहभागी झाले होते. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.